नाशिक रोडची अर्थवाहिनी येथील इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेसमधील मयत कामगारांच्या 49 वारसांना आज कामावर रुजू करून घेण्यात आले. प्रेस मजदूर संघ वारसा भरतीसाठी गेल्या काही वर्षांपासून लढा देत आहे. त्यांच्या लढ्याला यश आल्यामुळे 49 वारसांच्या कुटुंबियांनी मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. पेढे वाटून, फटाके फोडून आनंद व्यक्त केला आणि या संदर्भात प्रेस मजदूर संघाच्या कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेची माहिती देताना जगदीश गोडसे म्हणाले की आज ISP प्रेसमध्ये 29 आणि करन्सी नोट प्रेसमध्ये 20 वारसांना कामावर घेण्यात आले. प्रेस मजदूर संघाच्या प्रयत्नांमुळे आतापर्यंत 187 वारसांना कामावर घेण्यात आलेलं आहे. आणखीन 170 वारसांना लवकरच न्याय मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. जून 1996 ते जानेवारी 2013 पर्यंत वारसा भरती झालेली नव्हती. फेब्रुवारी 2013 पासून ही भरती प्रेस मजदूर संघाच्या प्रयत्नांमुळे सुरू झाली. नवी दिल्लीतील प्रेस महामंडळ याचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक विजय रंजन सिंग, संचालक मनुष्यबळ SK Sinha, मुख्य व्यवस्थापक विजय गुप्ता, व्यवस्थापक अतुल तोमर, ISPचे महाव्यवस्थापक राजेश बन्सल, नोट प्रेसचे डॉक्टर DK रथ यांच्या सहकार्यांमुळे वारसा भरतीला चालना मिळाली. सध्या दोन्ही प्रेसमध्ये अधिकारी आणि कर्मचारी मिळून 2800 कर्मचारी कामावर आहेत आणि मजदूर संघामुळे या सगळ्यांना वेळेवर बढती, वेतन, इतर भत्ते, मेडिक्लेम आणि अन्य सुविधा मिळत आहेत. मी देखील वारसा भरतीतूनच प्रेसमध्ये कामावर लागलोय. त्यामुळे प्रेस कामगारांच्या अकाली मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाची काय ओढाताण होते ते जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे वारसा भरतीद्वारे न्याय दिल्याचे मोठे समाधान मिळत आहे. मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे यांनी सांगितले आहे. तसेच कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे यांनीही माहिती दिली आहे.
आज पुन्हा एकदा मजदूर संघाच्या वतीनं 49 मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज दोन्ही जनरल मॅनेजरच्या उपस्थितीमध्ये नवीन मुलांना ऑफर लेटर त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आतापर्यंत 187 मयत कामगारांचे वारस त्या ठिकाणी प्रेसमध्ये रुजू झालेले आहेत. 2012ला ज्यावेळेस कामगारांनी सत्ता परिवर्तन केलं आणि कामगार पॅनलला काम करण्याची संधी दिली, जवळपास 17 वर्षापासून मयत कामगार येणं या ठिकाणी बंद झालेलं होतं. अनेकांनी त्या ठिकाणी पैशाचा पर्याय स्वीकारून नोकरीऐवजी पैसे स्वीकारलेले होते. अशा परिस्थितीमध्ये संघटनेपुढे खूप मोठं आव्हान होतं की पुन्हा एकदा नव्यानं मयत कामगार वारसांना घेण्याची जी काही पॉलिसी ती सुरू करणं.
अखेर तो दिवस उजाडला व 4 फेब्रुवारी 2013ला पुन्हा एकदा मयत कामगारांच्या वारसांना घेण्याकरता पॉलिसी बनवण्यात संघटनेला यश आलं. तो दिवस तर आजचा दिवस जवळपास 187 मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. घरातला करता माणूस गेल्यानंतर त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी अतिशय बिकट होती. सुरुवातीच्या काळामध्ये त्या ठिकाणी जर कोणी चांगलं नियोजन केलं असेल किंवा आर्थिक गोष्टी व्यवस्थित असतील तर ते कुटुंब त्या ठिकाणी तारून जायचं. पण एखाद्या कुटुंबामध्ये जर काही जबाबदाऱ्या, उदाहरणार्थ मुलाची शिक्षण, लग्न कार्य, मुलींची शिक्षण, लग्न कार्य जर बाकी असली तर त्या कुटुंब आर्थिक अडचणीत त्या ठिकाणी असायचं. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच संघटनेने त्या ठिकाणी 4 फेब्रुवारी 2013 नंतरची मयत कामगार वारसांना परत घेण्याची जी सुविधा सुरू केली, आज त्याला खूप मोठं यश त्या ठिकाणी येत आहे. आता आपण बघा तर त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उर्वरित काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये ते उर्वरित मयत कामगार वारस सुद्धा त्या ठिकाणी येऊन जातील. संघटनेने यामध्ये सगळ्यात मोठं जे यश संघटनेला मिळालेलं आहे का दरवर्षी असलेल्या वॅकेन्सीच्या 5% लोक घेण्याची जी पद्धती सुरू केली, त्यामुळे एक दिवस असा येईल, एक वर्ष असा येईल का जो व्यक्ती वारला त्याच्या वारसाला त्याच वर्षामध्ये त्या ठिकाणी नोकरी लागू होईल. असे चांगली सुविधा या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. कामगार पण याच्यावरती खूप समाधानी आहे. आज सगळं कुटुंबाच्या वतीनं एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संघटनेचे आभार मानण्याकरता सर्व कुटुंबातील सदस्य, सर्व वारस या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी नोकरी लागली त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितच या गोष्टीमुळं जे आमचे सहकारी, जे आमचे मार्गदर्शक, जे आमचे कामगार ज्यांचं दुःखद निधन झालं, आज खऱ्या अर्थानं त्यांच्या आत्म्याला सुद्धा त्या ठिकाणी शांती लाभली असेल. आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना, त्यांच्या स्मृतींना उजळणी देत असताना हे जे कार्य आमच्या हातातून घडलं आणि त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या वारसांना जो आम्ही न्याय देऊ शकलो त्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी खूप समाधानी आहोत. परत एकदा जी मुलं कामाला लागली आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आज इंडिया सिक्युरिटी प्रेस व करन्सी नोट प्रेस मध्ये ISP मजदूर संघाच्या माध्यमातून 49 मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून निश्चितच या 12 वर्षामध्ये 187 मुलांना आम्ही न्याय देऊ शकलो, त्याचा रास्त अभिमान संघटनेला या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चितच 1996 पासून तर 2012 पर्यंत कुठल्याही मयत कामगारांचा वारस कारखान्यात न आल्यामुळं कामगार त्या ठिकाणी हवालदिल झाला होता. परंतु 4 फेब्रुवारी 2013 पासून या ठिकाणी मजदूर संघाच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी बदल केल्यानंतर जगदीशभाऊ गोडसे यांच्या नेतृत्वाखाली आत्तापर्यंत या ठिकाणी सर्व वारसांना न्याय देण्याचं काम आता या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून निश्चितच कामगार बांधवांमध्ये समाधानाची त्या ठिकाणी आणि आनंदाची वातावरण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चितच जो कामगारांनी आमच्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासालाही कुठे तडा न जाऊ देता मयत कामगारांच्या वारसांना न्याय आम्हाला देता आला, हा रास्त अभिमान आम्हाला या ठिकाणी आहे. आणि म्हणून निश्चित येणाऱ्या काळामध्ये आता 3 टप्प्यामध्ये मयत कामगारांचे वारस या ठिकाणी आलेले, परंतु येणाऱ्या काळामध्ये जे राहिलेले कामगार बांधव जे निधन झालेले त्यांच्याही मुलांना न्याय आम्हाला पुढे देण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये नक्कीच या ठिकाणी करू, असा विश्वास तुमच्या या माध्यमातून मी सर्व मयत कामगारांच्या वारसांना आणि त्या ठिकाणी कामगार बांधवांना देऊ इच्छितो. आणि म्हणून निश्चितच आज या मयत कामगारांच्या वारसाच्या सर्व वारसांनी या ठिकाणी मजदूर संघाचा जो यथोचित जो सत्कार या ठिकाणी केलेला आहे, कृतज्ञता व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्यांचे आम्ही या ठिकाणी वारसांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून निश्चितच या ठिकाणी मजदूर संघाला फार मोठं यश या ठिकाणी आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मयत कामगारांचे वारस असतील, रिटायर कामगारांसाठी मेडिकल पॉलिसी असेल, प्रमोशन पॉलिसी असेल, अनेक आठवा वेतन आयोग असेल, अनेक कामगारांची कामं या ठिकाणी भविष्यात आम्ही करणार आहोत असं या निमित्ताने आपल्या समोर सांगतो. आणि आज या ठिकाणी आनंदाचा जो क्षण आहे आमच्यासाठी आणि त्या वारसांच्या परिवारासाठी हा आनंदाचा क्षण नक्कीच या ठिकाणी द्विगुणित होतोय. आणि म्हणून मी या जे वारस या ठिकाणी आलेले 49 जे कामगार आलेले त्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज ते आमच्या ISP आणि CMPच्या परिवाराचा हिस्सा झालेले, म्हणून पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि पत्रकार परिषदेवेळी कामगार नेते राजेश टाकेकर, कार्तिक डांगे, कामगार पॅनलचे अध्यक्ष राजाभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, अशोक पेखळे, संतोष कटाळे, योगेश कुलवधे, अविनाश देवरुखकर, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.